आजच्या आढावा बैठकीमध्ये एकवीस तारखेला आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत त्या दौऱ्याच्या करताच मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं हा एक उद्देश होता माझी जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये पक्ष संघटनेचा आढावा घेणं ते माझ्या एक जबाबदारीचा भाग आहे म्हणून तो एक त्या ठिकाणी आजचा करमाळ्याचा दौरा होता त्याचबरोबर बावीस तारखेला अजितदादाचा वाढदिवस आहे कालच्या दहा तारखेला तटकर साहेबांचा वाढदिवस झाला एकाच महिन्यात दोन आमच्या प्रमुख अध्यक्षांचे वाढदिवस आहेत त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा तालुक्यामध्ये रोजगार मेळावे गेले आणि त्या रोजगार मेळाव्याच्या संदर्भामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी तयारी करायला सांगणं अशा पद्धतीच्या दृष्टिकोनातून हा आजचा मेळावा मेळावा हा पक्ष कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी आढावा मेळावा झाला मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आज करमाळा तालुक्यात या ठिकाणी उपस्थित होते संजय मामा हैदराबादला गेलेले आहेत त्यामुळं ते आज या ठिकाणी थांब उपस्थित राहू शकले नाहीत नंतर आम्हाला एकवीस जवळ आले असल्यामुळं आता बैठक घेणं गरजेचंच होतं त्यांच्या मामांच्या उपस्थितीतच ही बैठक झाली असती परंतु बैठक अतिशय चांगली आमचे भरत आवकाडे अध्यक्ष आहेत त्यांनी आणि आमचा अभिषेक आव्हाड आहे युवकचा अध्यक्ष बाकी सर्व सहकारी आस्पाक आहे या सगळ्यांनी मिळून अतिशय जोरदार बैठक केली आपण पाहिलं जवळपास पाचशे हजार कार्यकर्ते या ठिकाणी बैठकीला उपस्थित आपण पाहतो की काल संभाजी ब्रिगेडचे जे प्रवीण गायकवाड हल्ला झाला त्यावरती आपली काय प्रतिक्रिया अतिशय निषेधार्य स्वरूपाचा हा हल्ला आहे हा भ्याड हल्ला आहे हा मनुवादी विचाराने ग्रासलेले जे काही शिवाजी महाराजांचं नाव घेऊन घुसखोरी केलेली काही लोक आहेत त्यांचं एक कृत्य आहे प्रवीण गायकवाड यांनी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आणि पुरुषोत्तम खेडेकर यांनी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून इतक्या वर्ष जे काम करताय ते समाजामधला हिंदू आणि मुस्लिम यांच्यामधली दरी कमी करण्याचं आणि बहुजनांमध्ये सुद्धा इतर मराठा विरुद्ध ओबीसी मराठा विरुद्ध मागासवर्गीय असा जो संघर्ष निर्माण व्हायचा त्याच्यामध्ये अभ्यास पूर्ण मांडणी करून लोकांच्या मध्ये जागरूकता निर्माण करून आणि मराठा समाजामध्ये अशा पद्धतीचा जो एकमेकांबद्दलचा द्वेष पूर्वी असायचा तो द्वेष दूर करण्याचं काम मोठं काम सामाजिक काम प्रवीण गायकवाड यांनी केलेलं आहे हे प्रवीण गायकवाड यांच्यासारखी हे महाराष्ट्र मा, भूषण पुरस्कार द्यायच्या लायकीची योग्यतेची ही माणसं आहेत आणि यांच्यावर फेक करतात त्यांच्यावर शाईफेक नाही ही महाराष्ट्राच्या पुरोगामित्वावरची फेक आहे असं माझं मत आहे समाजामध्ये अशी जर माणसं नसतील प्रवीण गायकवाड हे ठीक आहे एक, एक निमित्त आहे ते एका विचारानं काम करत असतील परंतु ज्या पुरोगामित्वाच्या करता म्हणून काम करणारी जी माणसं असतात त्यांच्या संदर्भानं अशा कृत्य करणाऱ्याचा जेवढा निषेध कमी कर, कर, करेल तेवढा कमी सरकारमध्ये मंत्र्यांना दहा करायला नाही असं शशिकांत शिंदे विधान केलं शशिकांत शिंदे कालच अध्यक्ष झालेले आहेत त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये त्यांचा काहीच दहा करायला नाही त्यामुळे ते वारंवार निवडणुकीला पडतायत आणि त्याच्यामुळं त्यांनी आता महाराष्ट्रामध्ये सर निवडून आलेल्या मोठ्या मताने निवडून आलेल्या लोकांना ज्ञान द्यावं असं काही क्वालिफिकेशन त्यांचं आता राहिलेलं नाही सुषमा अंधारे यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे त्या व्हिडिओमध्ये चंद्रशेखर बावनकुळे जे जे प्रदेशाध्यक्ष देश होते त्यावेळेस जे काटे आहेत यांनी फेक केली त्यांचा तो व्हिडिओ आहे आणि तुम्ही घाबरू नका जे गुन्हे दाखल होत आहेत तुम्हाला गुन्हेगारी उठतेचं म्हणून जे समज जाते त्या ते चुकीचं आहे तुम्ही चांगले कार्यकर्ते आहेत अशा प्रकारे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं गेलं आहे तो व्हिडिओ आता पोस्ट केलेला आहे परंतु आता चंद्रशेखर बावनकुळे हे स्वतः त्या विधानाविषयी माघारी फिरून म्हणत आहे की आम्हाला फक्त कुणीतरी येतं किंवा बुके देतं फोटो काढतो तसं हे शंभर टक्के खरं आहे आता तुम्ही बघता की अशा माहोलमध्ये कोणतरी मला भेटला गुच्छ दिला बाबा मी चांगलं काम करतो आम्ही हात खांद्यावर हात ठेवला आणि म्हटलं चांगलं काम कर तुझ्या पाठीशी मी आहे आणि तो जर कुठला तरी गुन्हा करून आला असेल तर मला कसं कळू शकतं ते एवढ्या सगळ्या व्यापामध्ये आपण तर छोटी लोक आहे एवढ्या मोठ्या लोकांना महाराष्ट्राच्या भाजपसारख्या पक्षाच्या अध्यक्षाला मंत्र्याला अशा पद्धतीची गफलत होणं साहजिक आहे त्यामुळं आणि कधी कधी असे व्हिडिओ सुद्धा मॉर्फ करता येतात आजकाल चार्टी ला टाकला व्हिडिओ आणि अमुख याचा आज टाकून म्हणलं तर लगेच तयार होतो जे संपूर्ण प्रवीणदा आजपर्यंत परिषदेमध्ये दाखवलेला आहे संपूर्ण ठीक आहे ना ते प्रवीणदादा त्यांच्याबद्दल त्या ते त्यांची मांडणी करतील त्याची सत्य असत्यता जे तपासली जाईल तो भाग वेगळा परंतु मूळ मुद्दा काय आहे की मूळ मुद्दा हा आहे की या ज्या प्रवृत्ती आहेत या प्रवृत्तीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाठीशी घालणार नाही पुरो महराज, महराज, चा, ही पुरोगामी विचाराची पार्टी आहे यशवंतराव चव्हाणसाहेबांच्या विचारानं छत्रपती शाहू महाराज शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालणारी ही पार्टी आहे आणि हा विचार जो आहे हा विचार उभी हयात जगणारे प्रवीण गायकवाड जे आहेत त्यांच्यावर शाही फेकणं म्हणजे महाराष्ट्राच्या पुरोगामित्वावर शाही फेकणं आहे मला आत्ताचं मग भाऊंनी ज्या प्रकारे सांगितलं की या ठिकाणी जो मेळावेला था था। हो चा चा चार दोनच टाळके या ठिकाणी फिरतायत राष्ट्रवादीच्या अशी जी टीका करण्यात आली होती त्या त्यांनी या ठिकाणी येऊन पहावं आणि त्याच्यावर सुद्धा आपण भाष्य केलं नेमकं भाऊंनी कोणाविषयी असं कोण बोललंय याच्याविषयी काय तुम्हाला काय सांगितलंय का कसं असतं कृतीतून ताकद दिसावी लागते इथं चार टाळके आहेत का चारशे आहेत का चार हजार आहेत हे आता तुम्ही सगळ्यांनी तुमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे तुमच्या सगळ्या मीडियाच्या समक्ष वर, वर, सर्व, सर्व आहे इथं व्यासपीठावरच आमची पाच पन्नास माणसं आहेत बसलेली आणि समोर आज हजार एक माणसं आहेत आणि एवढी एका दिवसाच्या तयारी जर इथं येऊ शकतात तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर अजितदादावर संजय मामावर आज भरत आवताळे यांच्या सर्व आमच्या सर्व सहकार्यांवर प्रेम करणारी आमची इथं मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आहेत आणि उमेश पाटलांना पण काहीतरी या पक्षासारखा अनेक वर्ष काम केलेलं आहे माझ्यासारखा इथं येतोय शेवटी माझं हे आजोळ आहे आले असतील आमची पण काही पाहुणे राहू आपण पाहतो की दादा आपण बोलतो बैठकीमध्ये जर संजय मानी तर मामाला चित्र अजित दादाचं पण तेच मत आहे पोलीस डिपार्टमेंटचं गुप्तचर विभागाचं सुद्धा तेच मत आहे मी काय सांगतोय की कधी कधी जवळचे कार्य करते मागच्या वेळेला संजय मामाचा प्लॅन सक्सेस झाला बरोबर आहे आणि या वेळेला संजय मामा काय लाईनवर विचार करतात हा विचार विरोधकांनी आधीच करून ठेवला आणि बरोबर त्यांनी अशा पद्धतीनं माणसं त्यांच्याजवळ पेरली की जे त्यांचा निर्णय चुकवतील त्यामुळे आता मामांनी लक्षात घ्यायचं आहे की कोणकोण जवळ त्यावेळेला जास्त होती आपण बोलता सांगितलं की आकलूतचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे परंतु येणारी जी पुढची पिढी आहे ती तशा प्रकारची सक्षम नाही किंवा तशा कुठंतरी विकास आता तशा प्रमाणात होत नाही माझं कसं मत आहे मी वस्तुष्ट आपण टीका केली नाही मी असं नाही म्हणतो मी मोहिते पाटील यांच्यावर तर मध्यंतरी लोकसभेच्या वेळेला मी जरी टीका केली होती जे आहे ते आहे मला त्या ठिकाणी मी काही बोलतो आहे म्हणजे लो ते लोकांना ते मान्य असलं पाहिजे संस्था नीट चालवल्या पाहिजे पुढच्या पिढीनं नीट चांगलं काम केलं तर ऑटोमॅटिक त्या ठिकाणी आज दहरीशीलबाईंनी समजा काही चांगलं काम केलं असेल म्हणून लोकांनी खासदार केलं काही लोकांनी चांगलं काम नाही केलं तर त्यांना पाडलं असंच असतं या ही लोकशाही आहे तुमच्या डोक्यामध्ये सत्तेची हवा जाऊ देऊ ला चालत नाही आणि सातत्यानं तुम्ही कार्यरत राहिलात लोकांच्या उपयोगात पडलात लोकांच्या सुखदुःखात गेलात आणि लोकांना सातत्यानं तुम्ही जाणवी करून दिली की मी तुमच्यासाठी सेवेच्या भावनातून काम करतो तुम्ही घबरगट व्हायला लागलाय लोक बिकारी व्हायला असं जर दिसायला लागलं तर लोक जागा दाखवतात ते तुम्ही असं असं की मी इलेक्शन राजन अहो त्या ठिकाणी आता मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत काय झालं ते तुम्ही पाहिलेलं आहे त्यांचे आता नावं घेऊन मला विनाकारण त्या ठिकाणी आता बोलायला लावू नका ही माझ्या पक्षाचं व्यासपीठ आहे ते अजून आमच्या पक्षातच आहे त्यामुळे या विषयावर नो कॉमेंट्स मी काय म्हटलं कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने काम करावं की त्याला उद्याच्याला लोकांनी बोलवून घेऊन निवडणुकीला उभा केला पाहिजे मी त्या ठिकाणी असं आहे की मोहळ तालुक्यामध्ये जर ओपन कुठं झालं बरोबर आहे कुठल्याही गटात जाऊन मी उभारून निवडून येऊ शकतो आता कसं आहे आता मी जरा मध्यंतरी जरा विधान परिषदेला वगैरे नाव आल्यामुळं आमदारकीच्या रेसमध्ये आल्यामुळं आता कशाला पुन्हा माघारी पाठवतो पण लढवायचं म्हणलं तर नक्की लढवू शकतो कुणीही <laughs> उभारू द्या सांग दादा आपण मग बोलताना इथल्या कार्यकर्त्यांच्या कानकिचक्या घेत असताना सांगितलेली पदं आडवून ठेवू नका तुम्हाला जर कामं करायची असतील तर फक्त निवेदन देऊ नका आणि कुठं तर चिरेमिरीसाठी काही करू नका नेमकं काय कार्यकर्त्यांच्या तशा काय आर तुमच्याकडे तक्रारी आल्या होत्या नाही हे इन जनरल असतं मी जिल्हाध्यक्ष आहे यापूर्वी मी महाराष्ट्राचा अध्यक्ष राहिलेला युवकांचा पक्षाचा मुख्य प्रवक्ता राहिले अनेक वर्ष जनरल सेक्रेटरी म्हणून काम केले किमान पाच पंचवीस जिल्ह्यामध्ये निरीक्षक म्हणून काम केलं त्यामुळे संघटनेचा वीस वर्षाचा अनुभव आहे त्यामुळे सर्व तऱ्हेचे सर्व गमती करणारे कार्यकर्ते जवळून बघितलेले आहेत ते कार्यकर्त्यांना भाषण करत असताना जिल्हाध्यक्ष म्हणून काही काम तेच काही द्यावे लागत असतात आपण पाहतो की का थोड्या दिवसापूर्वी आता पंचायत सीमे जे पीच्या निवडणुका लागणार आहे करमाळ्यामध्ये पक्षापेक्षा गटातटेवरती निवडणुका चालतात हे देखील तुम्हाला माहिती आहे करमाळा काय घेऊन बसला सगळ्या जिल्ह्यात तशीच परिस्थिती आहे पश्चिम महाराष्ट्रातच आपल्या गटाताटाचं राजकारण तरीही पक्षाची गरज लागते गटाताटाचं असलं तरी सुद्धा नेता आता पक्षाचा राहिला की त्या ते ठिकाणी त्याला फारसं महत्त्व देत नाही मग पक्षाचं महत्त्व त्या ते नेत्यालाही असतं परंतु त्या ते नेत्याला मानणारा एक वर्ग असतो कारण तो त्या करता स्वतःचं झिजवत असतो म्हणून ते गट तयार होता हे लक्षात घ्या त्यामुळं कुठल्याही पक्षामध्ये अशा पद्धतीचं गटाचं राजकारण असतंच ते काही फक्त राष्ट्रवादीचं आहे असं आहे का नाही सगळीकडे आहे थोडं शिवसेना भाजपमध्ये त्यांचे एका विचारानं काम करणारा एक मतदार त्यांना मतं देणारा मतदार आहे राष्ट्रवादीचा काँग्रेसचा मतदार हा कामावरच्या जोरावर म मत देणारा मतदार असतो आणि त्याच्यामुळं तटातटाचं राजकारण थोडंफार आहे ते आम्ही काय करू पक्षाच्या पत... आम्ही आमच्या पद्धतीनं ते पक्षाला पूरक राहील अशा पद्धतीनं आम्ही ते गटातला आमच्यामध्ये मिसळू मग बोलताना सांगितले की मी जर करमाळ्यामध्ये लक्ष दिलं तर सात ते आठ हजार मतदान वळवू शकतो म्हणजे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये तुम्ही विशेष करून करमाळ्यावर लक्ष देणार माझा आजोळ आहे करमाळा मतदानामध्ये त्यामुळे मला सात ते आठ हजार नाही तुम्ही जरा अंदाज लावा सगळे पावणारचा माझ्या किती मतदान फिरवू शकतो ते जरा हि शोभ काढा ना तुम्ही जसं आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहात या ठिकाणी कार्यक्रम होतोय संजय मावळ शिंदे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये आणि मग आपण बोलतानाही सांगितलं की आम मी सुद्धा अजितदादांचाच कार्यकर्ता आहे त्यांचा चाहता आहे संजय मा सं, मामा सुद्धा चाहते आहेत परंतु अद्यापपर्यंत संजय मामांचा राष्ट्रवादीचा अधिकृत प्रवेश म्हणा किंवा तशा प्रकारे नाही फक्त ते म्हणतात की माझे नेते अजितदादाच आहेत परंतु राष्ट्रवादीचा संजय मामाच्या कार्यालयामध्ये राष्ट्रवादीच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्षाची आढावा बैठक होते सगळ्यांनी गळ्यात मफलर घातल्यात मामाच्या जवळचे कार्यकर्ते गळ्यात घड्याळ घालून बसल्यात इथं कोण तुम्हाला दिसतोय की जो मामाच्या जवळचा नुसार काय चाललंय मामाच्या गळ्यात हे सगळी मामाच्या गळ्यात आहेत म्हणजे किती मपलवर झाला विचार करायचा <laughs>